श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून मी आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते.
येत्या दहा जुलै रोजी गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्तानं आपण सर्वजण गुरुचरित्राचं पारायण हे करणार आहोत आणि या पारायणाची सुरुवात आपण उद्यापासून म्हणजे तीन तारखेपासून करणार आहोत.
आपण सर्वच जण गुरुचरित्र पारायणाला बसणार आहोत. तर या गुरुचरित्राचे पारायण करत असताना आपल्याला काय खायचं आहे, काय खायचं नाहीये आणि त्याचप्रमाणे उपवास करायचा आहे की नाही याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. गुरुचरित्र पारायणाला बसताना प्रत्येकाच्या मनामध्ये शंका असतात की पारायण करताना आपल्याला काय खायचं आहे, उपवास करायचा आहे की नाही, याबद्दलच्या शंका या मनामध्ये येत असतात. तर या शंकांचं निरसन करण्यासाठी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करताना काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे. आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा जर गुरुचरित्र पारायणाला बसणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की गुरुचरित्राचे वाचन चालू असताना तुम्हाला काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे. चला तर मग आपण आता जाणून घेऊया की गुरुचरित्राचे पारायण चालू असताना आपल्याला काय खायचं आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुरुचरित्र पारायण करणारी व्यक्ती ही मुळात भाग्यवान असते. त्यामुळे तर आपण आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्र पारायण हे जरूर केले पाहिजे. हे गुरुचरित्राचे पारायण करताना त्याचे काय नियम आहेत, काय अटी आहेत याबद्दल संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ हा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्हाला सुद्धा जर ही माहिती हवी असेल तर तुम्ही त्या व्हिडिओला नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की गुरुचरित्र वाचन करत असताना त्याचे नियम काय आहेत आणि पूर्ण नियमांचे पालन करूनच आपल्याला हे गुरुचरित्राचे पारायण हे करायचे आहे. आणि नियमांचे पालन जर तुमच्याकडनं होणार नसेल तर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण हे करू नका. ज्याप्रमाणे वाचन चालू असताना त्याचे नियम आहेत त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण चालू असताना खाण्यापिण्याचे सुद्धा नियम आहेत. हे नियम सुद्धा आपल्याला पाळायचे आहेत. गुरुचरित्राचे पारायण करत असताना आपल्याला वाचनासाठी वेळ लागतो. प्रत्येकाच्या वाचनाच्या स्पीडनुसार त्याला वेळ हा लागत असतो आणि गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला जास्त वेळ बसावं लागतं. याकरता आपल्याला हे खाण्यापिण्याचे नियम हे पाळायचे आहे, जेणेकरून आपण जेव्हा वाचन चालू असेल तेव्हा आपल्याला आळस येणार नाही आणि आपण गुरुचरित्राचे वाचन हे अगदी उत्साहाने करू शकू. हा त्यामागचा उद्देश आहे. वाचनाला वेळ लागत असल्यामुळे पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या जर आपण खाल्ल्या तर त्याचा आपल्याला वाचन करत असताना त्रास होतो. त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी सुद्धा होऊ शकते आणि आपलं मन हे वाचनामध्ये लागत नाही. त्याचप्रमाणे आपण गुरुचरित्राचे वाचन करत असताना, पारायण करत असताना उपवास जर केला तर या उपवासाने सुद्धा आपल्याला सात दिवस उपवास हा जर आपण केला तर या उपवासाने सुद्धा आपल्याला त्रास होतो आणि यामुळे सुद्धा आपलं वाचनामध्ये लक्ष लागत नाही. म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करणे हे एकीकडेच राहून जातं आणि उपवास केल्यामुळे आपली शारीरिक आणि मानसिक स्थितीही जरा दुर्बल होत जाते आणि पारायण करण्यामागचा जो मुख्य उद्देश आहे तो बाजूलाच राहून जातो. मुख्य उद्देश काय आहे की आपल्याकडनं दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा ही झाली पाहिजे, हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. हा उद्देश बाजूलाच राहून जातो आणि आपल्या प्रकृतीला त्रास होतो. आपल्या प्रकृतीला त्रास होईल असं आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करताना करायचं नाहीये आणि म्हणूनच गुरुचरित्राचे पारायण करत असताना उपवास हा करू नका. हे गुरुचरित्राचे पारायण करत असताना आपल्याला काय खायचं आहे, तर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करत असताना जी काही सगळी फळं आहेत ती फळं खायला चालतील. त्याचप्रमाणे दूध, दुधापासून बनलेले पदार्थ हे सुद्धा आपल्याला खायला चालणार आहेत. पण हे दुधापासून पदार्थ ब-, जे काही बनलेले आहेत ते आपल्या घरातलेच बनलेले असतील तर चालतील. या दुधापासून बनलेले पदार्थ म्हणजेच चहा, दही हे जे काही पदार्थ आहे हे आपण आपल्या घरामध्येच बनवत असतो. हे आपल्या घरात बनलेले पदार्थ तुम्हाला खायला चालतील. गुरुचरित्राचे पारायण हे सात दिवसांचे असते आणि या सात दिवसांमध्ये आपल्याला एक धान्य खायचं आहे. म्हणजेच काय, तर आपण जर पहिल्या दिवशी गव्हापासून बनलेली चपाती खाल्ली तर आपल्याला सातही दिवस दोन्ही वेळेस गव्हापासून बनलेली चपातीही खायची आहे. आणि जर तुम्ही या व्यतिरिक्त पहिल्या दिवशी बाजरी किंवा ज्वारी खाल्ली तर तुम्हाला दोन्ही वेळेस ज्वारी किंवा बाजरीच खायची आहे. आणि जर तुम्ही पहिल्याच दिवशी गव्हाची चपाती खाल्ली तर तुम्हाला गव्हापासून जे काही पदार्थ बनतात जसं की पुऱ्या, कुरडई, त्याचप्रमाणे गव्हाच्या शेवया या ज्या आहेत ते तुम्हाला खायला चालतील. पारायण चालू असताना आपल्याला कांदा आणि लसूण हे कडकडीत वर्ज्य करायचं आहे. कांदा आणि लसूण हे तामसिक पदार्थ आहे, त्यामुळे गुरुचरित्राचे वाचन चालू असताना आपल्याला कांदा लसूण हा कोणत्याही पदार्थामध्ये टाकून खायचा नाहीये. गव्हापासून बनलेले पदार्थ खाऊ शकतात, पण मैदा हा वर्ज्य आहे. मैद्यापासून बनलेले कुठलेही पदार्थ खायचे नाहीयेत. यामध्ये तुम्ही बिस्किट हे सुद्धा तुम्हाला खायला चालणार नाही. कोणत्याही प्रकारचे जे बिस्किटं असतात ते तुम्ही या पारायण काळामध्ये खाऊ नका. आता पालेभाज्यांमध्ये कोणकोणत्या भाज्या खायच्या आहेत, तर या पालेभाज्यांमध्ये आपण लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता यासारख्या पालेभाज्या या खाऊ शकतो. पण शेपू, मेथी आणि कांद्याची पात या ज्या काही पालेभाज्या आहेत या आपल्याला या पारायण काळामध्ये चुकूनही खायच्या नाहीये, कारण या भाज्यांनी सुद्धा आपल्याला पित्त हे होऊ शकते, म्हणून या भाज्या आपल्याला चुकूनही खायच्या नाहीयेत. तर आपल्याला फळभाज्यांमध्ये काय काय खायला चालेल, तर बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, घोसाळा म्हणजेच गिलकं, वांगे, ढोबळी मिरची, हिरवी आणि लाल मिरची, त्याचप्रमाणे तोंडले, गाजर, सुरण, रताळे, वालाच्या शेंगा म्हणजेच घेवडा, तर या सगळ्या भाज्या आपल्याला खायला चालणार आहेत. फळांमध्ये तर मी तुम्हाला आधीच सांगितलं की आपण सगळे प्रकारचे फळं हे खाऊ शकतो. यामध्ये आंबट, गोड, तुरट जे काही पद फळं आहेत ते सगळे फळं आपण खाऊ शकतो. पारायण काळामध्ये आपण तेल कुठलं खायचं आहे, तर आपण सूर्यफूल आणि करडईचं तेल हे खाऊ शकतो. पण सोयाबीन आणि त्याचप्रमाणे शेंगदाणा तेल हे आपल्याला पारायण काळामध्ये खायचं नाहीये. मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण यामध्ये हळद आणि लाल मिरची त्याचप्रमाणे जिरं हे खाऊ शकतो.
पण कोणताही गरम मसाला आपल्याला खायचा नाहीये. कुठल्याही गरम मसाल्याची काळी भाजी जी काही आहे ती आपल्याला खायची नाहीये. आपण भाज्यांमध्ये जो काही किचन किंग मसाला किंवा इतर कुठला गरम मसाला, गोडा मसाला हा टाकत असतो, तर तो आपल्याला कुठलाही गोडा मसाला किंवा गरम मसाला आपल्याला या पारायण काळामध्ये खायचा नाहीये. भाजीमध्ये टाकताना आपल्याला मोहरी न टाकता फक्त जिऱ्याचीच फोडणी द्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्ही लाल मिरची टाकू शकता, हळद टाकू शकतात, पण कोणत्याही प्रकारचा मसाला हा त्या भाजीमध्ये टाकू नका आणि मोहरी आणि लसूण हे सुद्धा टाकू नका. दह्याचे तुम्ही ताक सुद्धा खाऊ शकता, कढी सुद्धा खाऊ शकता, त्याचप्रमाणे दही सुद्धा खाऊ शकतात. या पारायण काळामध्ये द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, कुठल्याही प्रकारची डाळ ही आपल्याला खायची नाहीये. त्याचप्रमाणे शेपू, मेथी, लसूण, कांदा, मोहरी हे तर वर्ज्यच आहे. तसंच वरण भात हे सुद्धा वर्ज्य आहे. भाताने सुद्धा वात हा होत असतो आपल्या शरीरामध्ये, त्यामुळे आपल्याला भात सुद्धा खायचा नाहीये. गुरुचरित्राचे पारायण करत असताना जर आपल्याला एखाद्या दिवस उपवास हा जर आला तर मध्येच आपण उपवासाचे पदार्थ हे खाऊ शकतो. यामध्ये शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा इत्यादी पदार्थ आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे फळं सुद्धा ही आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे मीठ सुद्धा आपल्याला खायला चालणार आहे. आणि जर एखादी वयस्कर व्यक्ती ही जर पारायण करायला बसणार असेल तर त्या व्यक्तीने आहाराचे हे काही नियम आहेत ते नाही पाळले तरी सुद्धा चालतील. त्याचप्रमाणे कुठली अशक्त व्यक्ती असेल, किरकोळ किंवा मोठे काही आजार असतील, जसं काही डायबिटीस आहे, तर अशा व्यक्तींनी सुद्धा कोणाला बीपीच्या गोळ्या चालू आहेत, गोळ्या घेतल्याशिवाय त्या व्यक्तींना चालत नाही, अशा व्यक्तींनी हे खाण्यापिण्याचे नियम नाही पाळले तरी सुद्धा चालतील. पण बाकीच्यांना हे नियम पाळूनच गुरुचरित्राचे पारायण हे करायचे आहे. ज्यांना खरंच काही आजार आहे आणि त्यांना गोळ्या या काही घ्याव्याच लागत आहेत तर त्यांना आणि त्यांनाच हे गुरुचरित्राचे पारायण करत असताना हे खाण्यापिण्याचे नियम नाही पाळले तरी चालतील, पण बाकीच्यांनी हे नियम पाळायचेच आहे. पण मात्र उपवास हा कोणीही करायचा नाहीये. दोन्ही वेळेस सगळ्यांनी जेवण हे करायचे आहे. गुरुचरित्राचे पारायण करत असताना परान्न हे कोणीही घेऊ नये. त्याचप्रमाणे बाहेर बाजारामध्ये जे काही पॅकिंगचे पदार्थ मिळतात, जसे की वेफर्स आहेत, असे जे काही प्रिझर्वेटिव्ह केलेले पॅकिंगचे जे काही पदार्थ असतात ते आपल्याला खायचे नाहीयेत. तर याप्रमाणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करत असताना काय खायचं आहे आणि काय खायचं नाहीये. पारायण करत असताना आपल्याला खाण्यापिण्याचे कोणते नियम आहेत याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही हे सर्व नियम पाळूनच गुरुचरित्राचे पारायण हे नक्की करा. आणि यासारखीच अजून गुरुचरित्र पारायणासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा, म्हणजेच ही माहिती इतरांना सुद्धा मिळेल. आणि आता या छोट्याशा माहितीसोबत आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.